गाव चलो अभियानाअंतर्गत नागपुरातील वाठोडा गावामध्ये आज एक पार्टी सुरू आहे, डब्बा पार्टी. ती चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपा कार्यकर्त्यांची ही संपूर्ण डब्बा पार्टी. बालवयात किंवा अगदी संघर्षाच्या काळात भाजपाचे अनेक नेते अशा पद्धतीने एकत्र येऊन चिवडा पार्टी चिवडा खात होते किंवा घरनं डब्बा आणून जेवण करत होते असं ऐकलं होतं. आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकसंघता राहावी, त्यांच्यासोबत वरिष्ठ नेते पण सहभागी व्हावे, गावांपर्यंत तळागाळातल्या लोकांपर्यंत पक्ष पोहोचावा याकरता भाजपाने गाव चलो अभियान हा सगळा सुरू केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा आता आपल्यासोबत आहेत. ते खरं तर कार्यकर्त्यांसोबत एकत्र येऊन त्यांच्यासोबत जेवण करताय. एक कार्यकर्त्यांना मनोधैर्य वाढवणारं हे सगळं पाऊल आज आपण येऊन इथे येऊन डब्बा खाता, त्यांच्यासोबत घरनं डब्बे आलेले आहे प्रत्येकाचे आणि एकमेकांसोबत शेअर जेवण करताय, एक वेगळी भावना निर्माण होते त्यामुळे.
भारतीय जनता पार्टीचे संस्कार आणि संस्कृती आहे. जनसंघाच्या काळामध्ये, भाजपाच्या निर्माणाच्या काळामध्ये 1980 पासून बघितलं असाल तेव्हा प्रचारक कार्यकर्ते आपापल्या घरून डबा आणायचे, झाडाखाली जेवायचे. हाच कनेक्ट आहे कार्यकर्त्याचा आणि पक्षाच्या नेत्यांचा, आणि हा कनेक्ट जनतेसोबत आहे, म्हणून गाव चलो करतो आहेत. महात्मा गांधींनी म्हटलं होतं गावाकडे चला, मोदीजींनी गावाकडे चला असं म्हटलं आहे. आणि या अभियानामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना भेटतो आहे, शेतमजुरांना भेटतो आहे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जनतेला भेटतो आहे आणि गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या ज्या योजना जनतेपर्यंत पोहोचल्या नाही, या गाव चलो अभियानात मी आज मुक्कामी आहे. तर आज मी शेतकऱ्यांना भेटणार आहे, 18-19 समाजाला भेटणार आहे, मागासवर्गीय समाजात जाणार आहे, अनुसूचित जाती समाजाची भेटणार आहे. शेवटी गरिबांना दिलेल्या योजना पोहोचल्या की नाही, महिलांना दिलेल्या योजना पोहोचल्या की नाही, नारी शक्तींना दिलेल्या योजना पोहोचल्या की नाही, महिला बचत गटाच्या योजनाचं काय झालं, या सर्व योजनाकरता गाव चलो अभियान आहे. आणि ही जी टिफिन बैठक आहे ही कार्यकर्त्याचा ऋणानुबंध तयार करण्याकरता आणि गावानी कार्यकर्ते एकत्र आलो पाहिजे म्हणून आहे.
अगदी टिफिन पार्टी तुम्ही करताय. आत्ता जसं सांगत होतात की विकसित भारताचं जे मॉडेल आहे ते तुम्ही गावांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत, पण हे सांगताना आजच्या तुमच्या भाषणामध्ये ग्लोबल विलेज ही कन्सेप्ट टाकली आहे. रशियाचा उल्लेख झाला, चीनचा ग्लोबल टाइम्सचा उल्लेख झाला, बांगलादेशचा उल्लेख झाला. म्हणजे ग्लोबल विलेज आणि ग्लोबल लेवलवर मोदी किती मोठे आहे हे सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्या इथल्या सुपर वॉरियरला रुजवण्याचा, शेवटल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत तुमच्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
होय, मी आज कार्यकर्त्यांना आपल्या सर्व टीमला हे सांगितलं की 2024ला मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला.
देशाची तिसरी आर्थिक महासत्ता, जगातली तिसरी आर्थिक महासत्ता भारत होईल असा संकल्प मोदीजींनी केला. त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपण काम करायचं आहे. पक्षाचं काम म्हणजे भारत देशाकरता काम करायचं आहे आणि म्हणून आम्ही सर्व कामाला लागलेलो आहे. ज्या पद्धतीने मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला त्या संकल्पाला पुढे न्यायचा आहे. 2047चा भारत, सुवर्ण काळातला भारत या अमृत काळात तयार व्हावा अशी भावना आहे.
खरं तर आपल्या योजना वेगवेगळ्या गाव चलो अभियानांतर्गत पोहोचवत आहेत. दुसरीकडे विरोधक मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यावर अगदी म्हणजे मानसिक रुग्णासारखे भाषा शब्द वापरून टीका करताना दिसत आहे.
संपलेले नेते हे असे करणारच आहे, कारण देवेंद्र यांची उंची कधी उद्धव ठाकरे घेऊ शकत नाही. उद्धव ठाकरेंना जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्यांनी 2 वेळा ते मंत्रालयात आले, 2 वेळा विधानभवनात आले. मी कधीही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, अनेक मुख्यमंत्र्यांसोबत मीही काम केलं, अशोकराव चव्हाणासोबत केलं, पृथ्वीराज चव्हाणासोबत, विलासराव देशमुखासोबतही काम केलं, पण इतका निष्क्रिय मुख्यमंत्री महाराष्ट्राला कधी बघितला नाही. आणि आता तर अशी परिस्थिती आहे, पक्षही गेला, साराच गेलं, मी आणि माझा मुलगा एवढं सुरू आहे. आणि अशी स्थिती आहे त्यांची की जिकडे जातात तिकडे पार्टी प्रवेश, त्यांच्या पक्षाचे लोक दुसऱ्या पक्षात जातात. आता रायगडला गेले, सूर्यकांत दळवी भाजपमध्ये आले. नागपूरमध्ये काल उबाठाच्या अध्यक्षांनी राजू हरणेंनी देवेंद्रजीचं स्वागत करून त्यांना पक्षातून काढून टाकलं. शेवटी तो आणि त्यांचा मुलगा हे दोघंच जण राहणार आहेत, हेच त्यांचे पक्ष राहणार आहे शिल्लक. आणि त्यांनाही माहिती आहे लोकसभेत एक जागा मिळणार नाही, विधानसभेत शून्य होणार आहे. त्यामुळं ते धास्तावलेले आणि विकृत मनस्थितीमधून देवेंद्रजीवर ते टीका करतायत.
सुधाकरजी सुद्धा आहे. खरं तर पक्ष नेतृत्व तुमच्यासोबत जेवण करताय, एक जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा मनोधैर्य उंचवणार आहे, इतर कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोबल उंचावणार आहे. काय भावना आज सगळं हे हा उपक्रम राबवताना एकीकडे कार्यकर्त्यांचं मनोधैर्य उंचावताय आणि तुमच्यासारख्यांचंही मनोधैर्य उंचावताय.
आज आपण बघितलं असेल, <clears throat> हे कुठल्याही पक्षात शक्य नाही. आमचे प्रदेशांच्या अध्यक्षाच्या मांडीला मांडी लावून इथं वनभोजन करण्याचा आमच्या कार्यकर्त्यांना मिळालेला हा अनुभव हा निश्चितच कार्यकर्त्याचा आत्मबल वाढवणारा, प्रचंड उत्साह देणारा आहे. काम करणं म्हणजे काम करणं म्हणजे नेमकं काय, तर आमचे प्रदेशाध्यक्ष इतके डाऊन टू अर्थ आहे. कार्यकर्त्यांसोबत जेवण करणं, अशा प्रकारे त्यांच्या पाठीवर हात फिरवणं, त्याच्याकडनं काम करून घेणं, हे फक्त आमचे प्रदेशाध्यक्षच करू शकतात. हे आज आपण इथे बघितलं असेल आणि त्यामुळे नक्कीच आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे. आम्ही अजी जोमात सर्वजण मिळून काम करणार.
उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष सगळेजण सोबत करताय. किती टार्गेट, म्हणजे यामुळे सगळं मनोधैर्य एक तर उंचावताय, किती टार्गेट ठेवलेलं आहे लोकसभेसाठी?
मला माहिती आहे की मोदीजींची गॅरंटी एवढी मोठी आहे की जनता मोदीजीला मत देणार आहे. मोदी की गॅरंटी चलने वाली है, कोई चलने वाला नहीं है.
खरं तर अजून पक्षाच्या अनेक कार्यकर्ते सुद्धा आपल्या इथे बसलेले आहे, त्यांच्या सुद्धा भावना जाणून घेऊया. काय प्रतिक्रिया द्याल प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि सगळ्यांची टिफिन पार्टी आपण सगळेजण एकत्र करताय?
खूप सुंदर नियोजन प्रदेशाध्यक्ष सरांच्या मार्फत इथे करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने आम्हाला महिला भगिनींना सुद्धा कधीही एवढ्या जिल्ह्याभराचा प्रवास करून सगळ्यांशी भेटणं होत नसतं. या निमित्ताने एक सगळ्यांशी भेटणं होत आहे, आपल्या विचारांची देवाणघेवाण होत आहे, प्रत्येकांच्या ताटामधील सुद्धा अन्नाची चव प्रत्येकाला बघता येत आहे. आणि त्याचप्रमाणे इथे सगळ्या जेवढेही पदाधिकारी आलेले आहेत त्यांच्यासोबत एक संपर्क साधण्याचा एक खूप सुंदर हा एक अनुभव आम्हाला मिळालेला आहे. आणि या अनुषंगाने आम्ही सुद्धा आमच्या प्रभागामध्ये वगैरे सुद्धा अशाच प्रकारचं नियोजन करण्याचा प्रयत्न करू. आणि आमचे जे प्रेरणास्त्रोत आहेत असे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सर यांचे आणि सुधाकररावजी कोहळे सर, अरविंद गजभिये सर यांच्या प्रेरणेतून आम्ही सुद्धा आमच्या भागामध्ये सुद्धा अशाच डबा पार्टीचं नियोजन करून आमचा संपर्क वाढवण्यासाठी याची एक खूप चांगली मदत आम्हाला कशा प्रकारे करता येईल याचा एक चांगला अनुभव सरांनी दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतोय आणि या डबा पार्टीचा खूप एन्जॉय.
तर आपण बघू शकतो भाजपाच्या कार्यकर्ते एकत्र असं घोळका करून एकत्र ही टिफिन पार्टी करताय. खरं तर लोकसभा निवडणुका अगदी काही दिवसांवर आलेल्या असताना ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्याकरता वेगवेगळे उपक्रम भाजपाकडून करण्यात येत आहे, गावातील तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता करण्यात येत आहे, त्यामुळे एकूणच कार्यकर्त्यांमध्ये मोठा असा जोश आणि एनर्जी या निमित्ताने होताना दिसत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, nagpur.